नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सध्याच्या सॅटेलाईट प्रतिवेळेवरून पाहिले असता गोव्याच्या आसपास पावसाचे ढग दाटलेले आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगरचा दक्षिण भाग, जालना, नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, बुलढाणाकडे ढगाळ वातावरण आहे. सध्या तरी या ढगामधून विशेष पावसाची शक्यता नाही, मात्र गोव्यात पाऊस सक्रिय झालेला आज आहे. आजचा पावसाचा अंदाज आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूरचे भाग, सांगलीचे पश्चिम भाग, साताऱ्याचे पश्चिम भाग या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि नगरच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूरच्या उत्तरील भागामध्ये मेघगर्जनेसह ते मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. परभणी, हिंगोली, ला लातूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली येथे विखुरलेल्या स्वरूपाचा गडगडाटासह आणि थोडासा पाऊस होऊ शकतो. पुढील दोन ते तीन दिवसाचा पावसाचा अंदाज राज्यात पुढील चोवीस तासात आणि दोन ते तीन तासामध्ये किंवा दोन ते तीन दिवसामध्ये विविध जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.